श्रावण महिना आणि शिवामूठ सविस्तर माहिती. श्रावण महिना हा हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो. हा महिना भगवान शंकराला समर्पित असून या काळात शिवभक्त विविध प्रकारे त्यांची आराधना करतात. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहण्याची विशेष परंपरा आहे. श्रावण महिन्याचे महत्त्व. श्रावण महिना हा चातुर्मासातील एक भाग असून या काळात सृष्टी हिरवीगार होते आणि वातावरण शांत व पवित्र असते. पौराणिक कथेनुसार या काळात भगवान शिव कैलास पर्वतावरून पृथ्वीवर येतात आणि भक्तांना आशीर्वाद देतात. त्यामुळे श्रावणातील प्रत्येक दिवस, विशेषतः सोमवार, शिवपूजनासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. श्रावण पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रात असल्यामुळे या महिन्याला श्रावण असे नाव मिळाले आहे. शिवामूठ म्हणजे काय? शिवामूठ म्हणजे श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी भगवान शंकराला एक मूठ धान्य अर्पण करणे. हे व्रत प्रामुख्याने नवविवाहित स्त्रिया लग्नानंतर पहिली 5 वर्ष करतात, परंतु इतर कोणीही शिवभक्त हे व्रत करू शकतात. शिवामूठ वाहण्यामागे निसर्गप्रती कृतज्ञता व्यक्त करणे, अहंकाराचा त्याग करणे आणि शुद्ध भावनेने परमेश्वराला समर्पण करणे असा अर्थ दडलेला आहे. शिवामूठ कशी व्हावी? शिवामूठ वाहण्याची एक विशिष्ट पद्धत आहे आणि प्रत्येक सोमवारी वेगळे धान्य वाहिले जाते. सोमवारानुसार शिवामूठ. पहिला श्रावणी सोमवार तांदूळ, दुसरा श्रावणी सोमवार तीळ, तिसरा श्रावणी सोमवार मूग, चौथा श्रावणी सोमवार जवस, पाचवा श्रावणी सोमवार सातू. पूजाविधी. सकाळची तयारी. श्रावणी सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. व्रताचा संकल्प करावा. शिवलिंगाची पूजा. घरात शिवलिंग असल्यास त्याची पूजा करावी. शिवलिंग नसल्यास शंकराच्या प्रतिमेची पूजा करू शकता. अभिषेक. शिवलिंगावर जल आणि गाईच्या दुधाने अभिषेक करावा. अर्पण. महादेवांना प्रिय असलेली पांढरी फुले, बेलपत्र, अक्षता, कुंकू, धतुरा इत्यादी अर्पण करावे. दिवा लावावा. मंत्र जप. ओम नमः शिवाय किंवा ओम महाशिवाय सोमाय नमः या मंत्राचा जप करावा. शिवामूठ अर्पण. त्या त्या दिवसाप्रमाणे पहिल्या सोमवारी तांदूळ, एक मूठ धान्य शिवलिंगावर उभे धरून व्हावे. शिवामूठ वाहताना खालील मंत्र म्हणावा. नम शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. यासोबतच शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरा दिराभावा ननंद जावा भ्रतारा नावडतीची आवडती कर देवा असे म्हणत महादेवाची मनोभावे प्रार्थना करावी. आरती आणि प्रार्थना. शंकराची आरती करावी आणि सुख समृद्धी तसेच मनोकामना पूर्तीसाठी प्रार्थना करावी. शिवामुठीनंतरचे धान्य. शिवामूठ वाहून झाल्यावर साधारणतः दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा केली जाते. यावेळी वाहिलेले धान्य गोळा करून त्यात आणखी थोडे धान्य मिसळून गरजू व्यक्तींना दान करण्याची प्रथा आहे. यामागे देण्याचा आनंद आणि ज्ञान असो वा अन्न, ते दिल्याने वाढते, ही भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. श्रावण महिना आणि शिवामूठ व्रत हे भक्ती, समर्पण आणि निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचे एक सुंदर माध्यम आहे.